निवडणूक कोणतीही असो, लोकसभा, विधानसभा अथवा जिल्हा परिषद, त्या दिवशी मतदान करणे हे सर्व नागरिकांचे राष्ट्रीय कर्तव्य असते. त्यासाठीच त्या दिवशी सर्वांना सुट्टी जाहीर केली जाते. परंतु दिवसेंदिवस मतदानाचा टक्केवारी घसरताना दिसून येत आहे. तरुण वर्ग व सुशिक्षित नोकरदार वर्ग मतदाना दिवशी सुट्टी असल्यामुळे जास्त करून फिरायला जाणे पसंत करतो. परंतु तरुण मतदारांनाही लाजवेल अशी कृती गोळेवाडी तालुका कोरेगाव येथील तब्बल एकशे दोन वर्षीय आजोबांनी करून दाखवली आहे. गोळेवाडी तालुका कोरेगाव येथे एकंबे जिल्हा परिषद गटात मोडणाऱ्या बूथ क्रमांक दोनशे सोळावर गोळेवाडी येथील रहिवासी विष्णू हरी घोरपडे वय वर्षे एकशे दोन व त्यांच्या सुविद्य पत्नी सावित्री विष्णू घोरपडे वय अठ्ठ्याण्णव यांनी चक्क मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावला. याच गावातील कांताबाई गुलाबराव काळे वय वर्ष अठ्ठ्याण्णव यांनीही मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजावला.